महायुतीचे अकोल्यातील लोकसभा उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारासाठी बुधवारी अकोल्यात देवेंद्र फडणवीस यांची सभा पार पडली. यावेळी देवेंद्र फडणवीस आपल्या भाषणात देशात पुन्हा पंतप्रधान मोदींची सत्ता आली पाहिजे असं म्हटलं. विरोधक मोदीजींना पंतप्रधान करण्यास नकार देत असतील तर मग तुम्ही सांगा तुम्हाला पंतप्रधान म्हणून कोण हवाय, या देशाचा विकास कोण करू शकते, असा सवाल फडणवीस यांनी विचारला.
निवडणूक तुमची आहे, ही जनतेची निवडणूक आहे. ज्याला ज्याला वाटतं मोदीजींनी प्रधानमंत्री झालं पाहिजे त्यांनी इकडे तिकडे बघण्याचं कारण नाही आहे. त्यांनी एकच संकल्प करायचा आहे, अनुप धोत्रेचं कमळाचं बटन दाबायचं आहे. तुम्ही बटन दाबलं की तुम्ही मोदीजींना मत दिलाय. आणि बंधू भगिनींनो, आता देशामध्ये दोनच प्रवाह आहे. एक प्रवाह जो मोदीजींना प्रधानमंत्री बनवू इच्छितो आणि दुसरा प्रवाह जो मोदीजींना प्रधानमंत्री बनवू बनवण्याच्या विरोधात आहे. हे दोनच प्रवाह आहे. मोदीजींना मत, भाजपाला मत, महायुतीला मत म्हणजे मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्याकरता मत आणि इतर कोणालाही मत म्हणजे मोदीजींना नकार, मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्याला नकार. मग सांगा तुम्हाला कोण प्रधानमंत्री हवाय? कोण हवाय? कोण हवाय? या देशाचा विकास कोण करू शकतं?
देश तर सोडा, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वैश्विक स्तरावर आपली प्रतिमा निर्माण केली आहे. पाकिस्तान आणि चीन हे देश भारताकडे वाकड्या नजरेनं पाहू शकत नाहीत, असा मजबूत भारत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निर्माण केला आहे. आज चंद्रावर आपलं यान उतरलं आहे, आपण सूर्याला गवसणी घातली आहे. कालपर्यंत प्रगत देशांना जे जमत होतं ते भारतालाही जमू लागलंय. इतर देश म्हणत आहेत की आता भारताशिवाय जगाची कल्पना करता येणं शक्य नाही. पंतप्रधान मोदी यांनी भारताला या स्तरावर नेऊन ठेवलंय, त्यामुळं आपल्या पंतप्रधान मोदींच्या बाजूनं उभं राहायचंय, असं फडणवीसांनी म्हटलं आहे. लोकांनी ही निवडणूक आपल्या हाती घेतली पाहिजे. आपल्या अनुपला दिल्लीला पाठवा. अनुप दिल्लीत आला की आम्ही सगळे त्याच्या पाठीशी आहोत. शिंदे साहेब असतील, आमचे पवार साहेब असतील, आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत. पवार साहेब म्हणजे कन्फ्युजन नको, पवार साहेब म्हणजे अजितदादा, असं फडणवीस यांनी म्हटलं. आमचे महायुतीचे नेते अनुपच्या पाठीशी आहेत. आम्ही अनुपला विकासात मदत करू. मी विश्वासानं सांगतो की आमच्या संजय भाऊंनी पंधरा वर्ष विकास केला, पण अनुप हा रेकॉर्ड तोडेल. बापापेक्षा बेटा सवाई निघेल, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं.